सद्यस्थितीमध्ये उजनी धरण स्थानिक पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस झाल्याने पाण्याची आवक वाढल्याने उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये पूर नियंत्रणासाठी सुरू असलेला विसर्ग वाढवून आज दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा नऊ वाजता एक लाख क्युसेक्स एवढा विसर्ग करण्यात येणार आहे. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे. तरी सर्वांना या निवेदनाद्वारे विनंती करण्यात येत आहे की कृपया नदीपात्रामध्ये कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवून घ्यावीत. कृपया सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात आणि सर्वांनी योग्य ती खबरदारी आणि दक्षता घ्यावी. हे आपल्या माहितीसाठी पत्रक सादर करण्यात येत आहे. कार्यकारी अभियंता, उजनी धरण व्यवस्थापन, भीमानगर यांच्या वतीने ही महत्त्वाची सूचना प्रसारमाध्यमावरती प्रसारित करण्यात येत आहे.